या एपिसोडमध्ये खूप कमी बोलणार आहे मी, असं माझ्या लक्षात आलं आहे, कारण एकदा मी त्याच्याकडे सूत्र दिली की तोच ते सगळं चालवणार आहे.
अरे जब कोरोना आया था तो मैंने दिया था कोरोना को टोला. कोरोना आया तो कोरोना को मैंने दिया था टोला. कोरोना गो, कोरोना गो, मैंने था पहिला बोला.
हा एक दोन नव्हे, 50 नाही तर जवळपास 100 जणांचे वेगवेगळे आवाज काढतो.
तुमची टिपिकल स्टाईल आहे बोलायची. भारत माता के, वंदे मातरम.
कामाची पद्धत कशी असते? तुम्हाला किती शो मिळतात? तुम्ही कुठं कुठं शो करता? तुमचा चरितार्थ त्याच्यावर चालतो का?
जिथून सनई चौघडे वाजायचे तिथून तिरड्या उठल्या.
वा.
सूड घेईन दुर्गे सूड. एवढं रेकॉर्डिंग करून पण माझी मिमिक्री होत होती त्याच्यात. ते बोलले, नाही दिवेश, तू मिमिक्री करतोय, कट करूया हिला.
अच्छा, काय फरक असतो याच्यामध्ये?
तो मस्त आयटम. आणि मी बंद का केला तुम्हाला सांगतो. हा जेव्हा मी लाईव्हला करायचो ना, त्या एरियातले सगळे कुत्रे गोळा व्हायचे.
फडणवीसांचा आवाज कोणी काढत नाही जनरली.
हा, मी बोललो, बाई नसीब समजा तुमचं, मी कायनेटिक चालवतो म्हणून कायनेटिक लागली, काल तर मी घोडागाडी चालवतो.
हा हा कसा काय तुला सुचला?
जॉनीबाईंना, जॉनी सरांना भेटायसाठी एक 15 वर्ष स्ट्रगल केले मला त्या माणसाला, त्या व्यक्तीला भेटायचं. आणि बरेच डिरेक्टर आम्हाला ॲक्टर समजत नाही, हे आमची शोकांतिका आहे.